Chikhaldara तालुक्यातील घाना या गावातील जंगलात अलकुंड या कॅम्पवर जंगलाच्या संरक्षणासाठी वनविभागाने कॅम्प उभारले आहेत आणि या कॅम्पवर रोजंदारी तत्वावर मजूर म्हणून काम करणारे घाना गावातील रोजंदारी मजूर गणाजी गुनू अखंडे वयवर्ष अठ्ठावीस राहणार घाना मुक्कामी होता व सकाळी साडेआठच्या दरम्यान गस्तवर अधिकारी व रोजंदारी मजूर जंगलात गस्त करत असताना अचानक त्यांना अस्वल दिसली. सगळे लोक आपापल्या बचावासाठी झाडावर चढले. मात्र गणाजी अखंडे हा ज्या झाडावर चढला होता त्या झाडावर अस्वल सुद्धा चढले आणि झाड बारीक असल्याने झाड खाली लपकले. त्यामुळे गणाजी अखंडे हा खाली पडला. त्यामागे अस्वल सुद्धा खाली उतरले व अस्वलीने व तिच्या दोन पिल्लांनी गणाजी अखंडेवर जोरदार हल्ला केला. अनेक वेळा चावे घेतले व नखाने ओरखडले. गणाजी अखंडे हा गंभीररित्या जखमी झाला. दरम्यान त्याच्यासोबत गस्तीवर असलेल्या लोकांनी आरडाओरडा करून गणाजीचे जीव वाचवले व त्यामुळे अस्वल पळून गेले व नंतर गणाजीला त्यांच्यासोबत असलेले रावजी अखंडे वनपाल, संतुलाल चिमोटे वनरक्षक, दयाराम मामस्कर वनरक्षक, पंढरी साठे वनकर्मचारी यांनी त्याला प्राथमिक उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र काटकुंभ येथे आणले. मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारासाठी चुरणी ग्रामीण रुग्णालय येथे पाठविले. ग्रामीण रुग्णालय येथे उपचार देण्यात आले. या ठिकाणी हातावर व डोक्यावर टाचे मारून पुढील उपचारासाठी अमरावती सामान्य रुग्णालय येथे पाठविण्यात आले. रोजंदारी मजुरावर सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान पिल्ले व अस्वलीने रोजंदारी मजुरावर हल्ला केला. त्याला ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे उपचार करून अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. तसेच त्याला शासकीय नियमानुसार नुकसान भरपाई देण्यात येईल अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी जारीदा वन्यजीव सुशांत काळे यांनी विदर्भ न्यूजला बोलताना सांगितले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.